की दारू बरोबर हे मस्का पाव खाण्याची पद्धत वेगळी आहे. त्यात आपण
याच्यात आपण काय करायचं, क्रीम बरं क्रीम
हा,
मस्का
एक साईडला जॅम आणि एक साईडला मस्का.
जाम जाम हा डबल मस्का लावून मस्त लय भारी करायचं आपण.
गाईज, वेगळंच काहीतरी मला बघायला भेटलंय. तर हे गाईज, एकदा परत पुन्हा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या Assal Koli चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे नायगावला आपल्या भावाच्या हल्दीला. तर आता जस्ट आम्ही लोक पोचलोय, फ्रेश होतो आणि मग जो हल्दीचा मांडव खाली खाली सजवलाय तो मांडव एकदम मला दाखवतो आणि बघू, खूप मजा धमाल आहे. पुढं पण म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्या कोल्यांची हलद एकदम राडा गाजते, तर त्या हिशोबाने म्हणजे आता आपण जस्ट आलोय, बघू नेक्स्ट पुढचा काय प्रोग्राम आहे. आणि जवळच आपली वसेकरीन बाई, तिची पण हलद आहे, तिच्याकडे पण जायचं आपल्याला. तर आता आपण डायरेक्टली बघू आपला नवरा काय करतो. पहिली गोष्ट तर नवरा रेडी आहे की नाही ते पण बघू. तर आपण मी तुम्हाला नवऱ्याकडे घेऊन जातो. नवऱ्याचा असा सीन झाला आहे की नवरा अजून तयारच नाही. तर नवरा बघा काय आता पूर्ण व्यवस्थेची तयारी करतोय. हा प्रशांत आहे आणि हा आपला नवरा आहे, नवरदेव आहे. तर ह्याचीच हल्दीला आपण आलोय. तो हा अजून तयार नाही झालाय. हा आमच्या हा आमच्या आता व्यवस्थेला लागलाय की तुम्हाला चाय देतो. बोललो राहून दे, बोललो पहिलं तू तुझा आवरूनशी घे, मग त्यानंतर आपण नंतर काय आपला चालत चालतच असेल. तर एकदा मी ह्यांचा अंगण तुम्हाला दाखव, सराउंडिंग दाखवतो पूर्ण, पहिला देव दाखवतो यांचे. तर गाईज हे देव आहे, बघू शकता. आपले सत्यनारायण आहे, आपली आई आहे, बाप्पा आहे इथं. इथं आपले सगळे कृष्ण, तिरुपती बालाजी, साईबाबा हे सगळ्या त्यांचे देव आहे घरातले. तर गाईज आता आपण आलेलो आहे या मांडवात. हॅलो हे पोरं. आणि आता आपण आलेलो आहे मांडवामध्ये प्रसादाच्या, आणि इथं आता सेटअप होत आहे डीजे. तर आई डीजेची तयारी चालू आहे. आणि इथं आपला जो आहे आपला नवरा बसलेला बसणार आहे इकडं. आणि आता आपण जाऊया जेवण बघूया की तया काय तयारी चालू आहे ती.
आपली जी इथं आहे हा आपला सगळा स्टॉल आहे जेवाचा आणि यांगे जेवण रांधताय सगळी. तर काही इथं आपली जेवणाची तयारी चालू आहे. भाजी बनते. काय बनतं दादा? Chilli, chicken chilli. Chicken chilli. दादा काय बनते काका? भाजी. हे आई काय बनते?
आवड्याचा आंबा.
कंचा मावऱ्याचा.
जायचे मावड्याचा आंबा.
कंचा आंबट आहे
होलीचा आंबा.
बोला. सकल्याचा सकल्याचा आंबट करत आहे, पण त्याहून मावराच ना. मावरा काय आहे? आता मसाला उकळते. तर गाईस इथं आपला जेवायची तयारी चालू आहे. यांगे बघा राईस आता बॉईलला जाणार आहे. हा त्या दाखवीला काय ना सगळा. ही आपल्या अंड्याची करी आणि याच्यात काय चिकन चिकन आणि आपल्या शेंगा. चला तर गाईज हे आपला जो आहे इथं पूर्ण आपला फूडचं प्रिपरेशन होत आहे आणि आपले बापया लोक सगळी इथं आहे, ती जेवण रांधत आहे. तर आता आपण पुढे जाऊया.
आता आपण जात आहोत जविताकडे, नवरीबाईकडे.
आपण जात आहोत जोईता बाईकडे, जी आपली नवरी बाई आहे, तिच्या घरी जात आहे आता आपण. आज तर मला असं वाटतं की नायगावला येऊन आपण तीन चार हल्दी मध्ये जाणारच आहे. वसईकरीन बाईच्या आपल्या हल्दीला जावंच आहे, तर आपण जाणार आहे. आणि चला तुम्हाला आता नवरीचा मांडव आणि नवरीचा घर दाखवते की तया काय तयारी झाली आणि काय प्रिपरेशन चालू आहे ते. तर आपण डिरेक्टली आता जोविता बाईची अँगे भेटू. हा नवरीचा मांडव आहे. मी तुम्हाला लुक देतो नवरीच्या मांडवाची. हा आहे आपला नवरीचा मांडव, हा आहे आपला नवरीचा घर आणि नवरी बाई आतमध्ये नटते. फोटो सेशन चालू आहे आतमध्ये नवरीचे.
तर गाईज आपली नवरी आहे जोविताबाई आपली, तर हिचीच हळद आहे. आपण आता कसं वाटतं तुला आज हल्दी आहे तुझी, उद्या लग्न आहे,
बरं वाटतंय.
मग काय तयारी काय झाली आतापर्यंत?
तयारी चालू आहे.
तर गाईज ती आता रेडी पोझिशन मध्ये नाही, म्हणजे रेडी होते, बघू शकता नवरीला तुम्ही. आणि ही आहे आपली नवरीची आहे. कसं वाटतंय सोकरीचं लग्न आहे ते?
ठीक वाटते.
ठीक वाटते. मग काय काय तयारी झाली आतापर्यंत?
आता झाले ना, वडे झाले, जेवण झालंय, चिकन मटन मच्छी डाळ भात वगैरे.
मग आज धमाल आहे नी?
हो, मग आमची कोळी लोकांची धमाल.
तर गाईज आता आपण वडे बघूया कसे वडे काढतात. तुमचे वडे झालेले आहे काढून, पण तरी तुम्हाला एक दाखविते. खपले वडे, खपले यो वडे लेट आयलू आम्ही,
मग आता बाकी करा कधीपासून काय गेलते आता आले.
आता आयलू. तर आपले सगळे बायका हाती जे वडे करत होते ते वडे बघा. हो आता आयलू. तर तुम्ही कोण आहे नव नवरीचे?
मी आत्या आत्या
तुम्ही तुम्ही
मी आजी.
मी काकी सा ही माझी आजी.
ते सगळे काकी. कसं वाटतंय आज सोलाय लग्नाचं?
मस्त मस्त चांगलं वाटतंय.
हा चांगलं वाटतंय.
चांगलं वाटत.
मग काय काय तयारी काय काय केली आज आम्ही?
काय काय सगळी केली तयारी.
सगळी तयारी केली. मग का तुम्ही नटणार कधी?
चालेल नटायला आता.
तिथं आता सगळे रेडी व्हायला जाणार आहे. हे काकी साथी, ही आजी आहे, ती आत्या आहे. तर चला आता आपण ब्लॉग मध्ये कंटिन्यू ठेवूया. इथे डीजे सगळ्यांना पूर्ण केलेला आहे, बघू शकता. प्लीज आता आपण आलेलो आहे आपला निकिता ताईच्या इथे, म्हणजे आपले वसेकरीन बाई तिच्या इथे. तर आपली वसेकरीन बाई आहे इथं. तर गाईज बघू शकता आपला हा मांडव आहे वसेकरीन बाईचा, आहे की नाही रॉयल? तर हा तिथं मांडव आहे.
आणि आपली नवरी बाई.
Thank you so much guys, तुम्ही आलात आणि अ, तुमच्याकडे मला यायला नाही जमलं because माझा प्रोग्राम होता, पण नेक्स्ट इयर मी पक्का येणार आणि मी स्वतः शूट वगैरे सगळं करणार.
पक्का पक्का. जोड्याने येवाचं आमच्या आय.
येऊ येऊ येऊ. आणि तुम्ही पण त्यांचं शूट कराच, नाही असं नाही, पण इकडे येत जात राहा मध्ये मध्ये व्हिडिओ.
नक्की नक्की, दोन्ही ठिकाणी आमचा चालू असेल.
आणि सगळ्यांनी Assal Koli चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांच्या मेहनतीला प्रोत्साहन द्या. Thank you.
Thank you so much.
ए यात्रा एक साडेनऊ दहा
मोहित बी सगळे येणार आहेत ना?
सगळी गँग आहे ना, आता निघली असेल, ऑन the way असतील सगळे. मी जस्ट रेडी झाले आणि जस्ट आले. या हा.
तर गाईज, आता आपण परत आलेलो आहे आपल्या प्राशांतच्या इथे आणि आता लोक सगळी यायला लागली आहे. आता आपण बघूया नवरदेव काय करतोय. नवरदेव रेडी झालाय की नाही झालाय.
तर गाईस, आता आपला नवरा बघा रेडी झालेला आहे, एकदम रेडी वाटतं आता घोडीवर घोड्यावर बसवायला, है ना? उंद्या उंद्या का मला तर वाटतं तू आजच बसतेस. <laughs> तर सांग मला कसं वाटतं तुला तुझी हालत आहे,
बरं, आता नवीन लाईफ चालू होणार आहे, जरा बरं वाटतंय.
है ना? तर गाईज, आपण या भावाच्या आपल्या प्राशांताच्या हल्दीला आलोय. पुढचा कार्यक्रम किती वाव होणार आणि आपल्या कोल्यांची हालत तुम्हाला माहित असते कशी असते. तर फुल टू धमाल होणार आहे या हल्दीमध्ये. आणि हा व्लॉग तुम्ही असंच बघा, कंटिन्यू ठेवणार आहे मी व्लॉग. आणि दादा पण आता काही वेळानंतर जाशील ना तू मांडवान?
आता मांडावरच चाललो आता.
आता मांडवान चालला. तर गाईज, ही आपली सगळी पाहुणे मंडळी बसलेली आहे पर प्रशांत दादाच्या हल्दीला. तुम्ही कोण नवऱ्याचे? आणि तुम्ही
आम्ही पण मावशीच लागू.
तुम्ही ताई आहे आणि हे आत्या. नवऱ्याचे कोण आतीन? आजीस आजीस आजी. तर कसं वाटतं तुम्हाला तुमच्या मुलाचा म्हणजे बाच्याचा हळद आज?
आपला आता आपला परशा हल्दीला उभा राहून तुम्हाला कसं वाटते मावशी?
छान वाटतं ना? आता तो दुसऱ्याचा पण होणार आहे, आता कसं वाटते? तर गाईज
आणि आणि आपल्या कोळी लोकांची हळद बोला, त्या हल्दीला एवढा उत्साह असतो ना की बोलूच नका. आपल्या लोकांची जी आपल्या लोकांची परंपरा असते, जी आडवा बारावार लुगडा नेसतात, पण मोठे मोठे आपले गंठन असतात, डोरले असतात, त्या साकल्या घालतात. ही आपली कोळी लोकांची ऍक्च्युली हल्दीची आणि लग्नाची शानच निराली असते. त्याच्यासाठी आपण हा ब्लॉग केलेला आहे. आणि आमचा हा माझा मित्र आहे परशा, आम्ही बोटिंगला होतो ऍक्च्युली. ती बोटिंग मुळे एवढी आमची ओळख झाली ना का बोलूच नको. आज मी त्याच्या हल्दीला खास करून आला का तर मला त्याच्या हल्दीला नाचायचं आणि प्यायचं आहे बस, आणि धमाल करायचं.
तर गाईज आपली मित्र परिवार आहे. तुम्ही कोण आहे नवऱ्याचे? ही मामी आहे. मामीला मोठा मान असते. <laughs> आणि गाईज हे आपले जे आहे हे सगळे आपले मित्रमंडळी आहे आणि हे आपला मांडव आहे. मम्मी कुठे? प्रशांत दादा, मम्मी बघा इथं आपल्या जेवायची पण तयारी चालू झालेली आहे. ही रोट्या, हे पाव हातीन
हे बनपाव मस्का लावून खायचं आपण
कोणाला याला चाकण्याला
मस्का
चाकण्याला दारू सोबत मस्का पाव.
दारू सोबत मस्का पाव, ही नवीन पद्धत.
तर इथं आपल्या रोट्या हातीन, तर पाव आहे.
तर की दारू बरोबर हे मस्का पाव खाण्याची पद्धत वेगळी आहे. त्यात आपण
याच्यात आपण काय करायचं, क्रीम बरं क्रीम
हा
मस्का
एक साईडला जॅम आणि एक साईडला
जाम जाम
हा.
मस्का.
हा डबल मस्का लावून मस्त लय भारी करायचं आपण.
गाईज वेगळंच काहीतरी मला बघायला भेटलंय. तर अजून नाही तर काहीच नाही, म्हणजे जाम मजा होणार आहे आज. फक्त तुम्ही बघा हा व्लॉग, मी कंटिन्यू ठेवणार आहे लास्ट पर्यंत, लास्ट पर्यंत एकदम लास्ट पर्यंत पूर्ण एन्जॉयमेंट दाखवणार व्लॉग मध्ये मी. आणि साईड बाय साईड आपल्याकडे निकिताच्या पण हळदीला जायचंय, आपली वसेकरीन बाय तिच्या पण हळदीला आपण जाणार आहे. हा तुम्ही कोण? नवऱ्याची
मी मुलाची काकी, इतकी नवऱ्याची.
नवऱ्याची काकी बघा, ही बघा पूर्ण एकदम.
हा,
तर कसं वाटतंय आज पशाचा हळद आहे ती, चांगलं वाटते ना?
चांगलं वाटते, चांगलं वाटते, चांगलं वाटते. खूप एन्जॉय करतो.
मग आपण कोली हाती, आपण एन्जॉयच आहे है ना?
हा, कोलियात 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 खूप एन्जॉय करायचं.
मास नाखवीन हाती ना.
Thank you, thank you.
तर गाईज आता आपली वरमाई निघालेली आहे.
तर गाईज, आता जे तुम्ही सोना बघितला आहे ती वरमाई निघाली होती. वरमाई म्हणजे नवऱ्याची जी आई असते ती आपल्या सासर, आपल्या माहेर करणे, म्हणजे माहेरामधनं ती सासरामध्ये वाजत गाजत आण आणले जाते अं, वरमाईला. आणि वरमाईच्या बद्दल अजून जास्त तर मला डीप हा सांगू शकतो, तर सांग मला वरमाईबद्दल. बोल बोल.
तर आता आपण गेलेलो वर्मा वरमाई आणायला. वरमाई बोलला तर नवऱ्याची आई आणावं गेलतो. आईला प सगळ्यात पहिला भाऊच तिला घेवायला येतात आणि तिला घरात घेऊनशी तिला अ, नाऊ घाऊ परत तिला खायला घालतात वगैरे. खा म्हणजे बोलतात तर म्हणजे जशी ती लहानाची माहेरात मोठी होते, मग मोठी झाल्यानंतर ती लग्न लग्न होऊन ती परघरी जाते. परघरी गेल्यानंतर तिला आपली अपत्य मुलं बाळं होतात. मग त्याच्यानंतर मुलं जशी मोठी होतात तशी त्यांची लग्न लागतात, परत ती आपल्या माहेरी जाते. हा भाऊ येतो तिला माहेरात आणि मग तिला नटून थटून परत तिला सासरी पाठवतात. अशी ती आमची वरमाई असते आणि आज आपण तिला पाहिलंच असेल.
तर आता आपण काय चाललो सांग? मडके आणायला, घागर घेवायला म्हणजे चाललो ना.
प्रशांत प्रशांतला पाणी घालायचं आहे ना, तर ती मडकी आणायला चालल्यात आम्ही पाण्याची.
हा, त्यासाठी आता आपण पाणी घ्यायला चाललो.
गाईस, हे आपले मडके आहे, हे आपले देवा हातीन.
हिला जमणार नाही.
हा, आईला जमणार.
रांगोळी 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 दे.
फुलं
हाय कोणता हिला आता सगळ्या तयारी करायला लागली.
आवरी फुलांचा कामच नाही काय.
पाण्यात नाही.
तर आता इथं आपली रांगोळी काढली जात आहे मडकी ठेवायला.
चौकोनीच काढू ना?
हा हा,
चौकोनीस.
बस थोडे साधे बस जाईल ऑफिस रांगोळी.
बारकीच काय
आता रेवून दे बस.
बस आता बस रेम दे.
आणि मग ती याची ओमपुरीची ना आंघोळीची, अंगदवाची ना ओमपुरीची ती.
मांगदवाची ना याची अंगदवाची चार होमाची.
हा, मग तीच ती सगळीच ओमपुरीची ना याची फुटाची. गायक ही काय एकदम तुझे तुझे पायाखाली करायची तिथं एकदम मोठे करणे अंदाज.
काकी, मला सांग, ही घागर कणाला आपण घेऊन जातो?
ही घागर आम्ही आता नवऱ्याला, आमच्या पोराला प्राशांतला पाणी घालायचं ना, म्हणून मटकी न्यायला आलात आम्ही.
हा, अच्छा, म्हणजे
ह्याचा मान असतो आमच्याकडे.
हे आता अर्धी मडकी आम्ही देवाजवळ ठेवणार.
अच्छा.
पाणी आहे तो तांब्या घे ना, हळदी कुंकू हाय.
चांदाचे चांद सूर्य नवरे दुसरे भोवते भोवते धनतरी माता नवरे चौथे
आता येतो. हे घ्या, हळद घ्या.
हळद घ्या.
कुठे तांदूळ बोले आता
ही ऐरीसाठी थांबलो भरत नव्हतं आई नाही त्याला माहेरी न्यायला नाही ना.
हळद हा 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 पोका पोका गे रत्नावर हळदुले कोकी तीन भरताराच्या काय बहीण कोकू आल्या गे चौकी संसारा पोकणावर दर पाच ये त्याचे शे घ्या. आता काय कॅसेट पर्या तुला पाण्याचा त्या मग तैला भरू तैला भरू.
तो भरिला शेणा पाण्याचा चौकाशारे कलसू कुलपाई गायन गौरी छाया हो ऐकतील सगळे देवशाहो भले भले देवनारायण उमेचे कोपे सर्वराव शत्रू गे कलसू पुरी गे माई
एक ते बघ कसं रे ते. आता काय टाकायचं आहे? हा?
फुलं पण टाका.
तुझी.
ए फुलं पाकळ्या टाक ना ये.
त्यामध्ये पापड्या अशा कुस्करून ना पुलाव टाका कुस्करून, थोडे थोडे तांदूळ टाका.
हा फुलं कुसमरून टाक. हा तांदूळ टाक.
चावल
चावल टाक, चावल टाक, चावल.
तर आता आपण याच्यामध्ये फुलं, पापड, चाऊल, हळद कुंकू सगळं आपण या मडक्यान टाकीते.
चावल पापड्या बिपड्या चावल फुलं न बोपाट्याचं वेगळंच ठेवा. हा मडक्यात टाकतो आम्ही पापड्या, तांदूळ आणि रोजाच्या फुलांचा मान असतो. एक पान सुपारी आम्ही बाहेर टाकतो, लावतो.
काय पाहिजे बाई?
विहिरीवर जायला लागते ना पाण्याला.
सोडा पुरवतो.
आता म्हणजे आपण आता इथून विहिरीवर जाऊ,
आता नाही जायचं.
आम्ही आता नाही जाणार, आम्ही आता देवाला जाणार.
पहिला
म्हणजे पहिला देवाला.
देवाला ऐरी ऐरी भरणार, पाटा भरणार, ऐरी भरणार आणि नंतर मग पाण्याला जाणार.
देवाची पाटा भरणार, पहिला पाटा भरणार, नंतर दाच्या नंतर मग पाणी आणायला जाणार. आता आरती घ्या.
नाचत नाचत जाणार असे.
सोडा घ्या, हे कर धार करा.
हे सगळ्यात पापड टाकले ना.
हा टाक सगळ्यांमध्ये, नवीला टाकेल काय बारक्यामध्ये.
हा.
सगळ्यांनी पा पाच जणांना उभं करायचं, सगळ्यांनाच मग हे करायचं. काम करा. हा कुठं काय नवऱ्या कुठी साऊ वरते राव बजरंगबली देवान फटाफट लाव
स्मिता स्मिता सुनीता सांग चालेल.
सुनीता जयस्वानी कर
जय बजरंग बली. दो तोड दो
सगळ्या
I I I I I I.
सोरीला सगळा हे धार जायली आता ठेव बाबा खाली.
दारू प्यायची का?
यायची.
प्यायची दारू?
हो.
असे सारख्या उभ्या रे ना, फोटो करा न चला मरकी घ्या.
चला हे भावाचा एक फोटो घ्या
उभे रे.
पोरा प्या, चला पटापट.
ये ना, ये ये आपला टोपलं घे काही नाही.
घे घे पी तू पी.
टोपल्यान घे ते हातान घे.
घे गायला रे. अं, ही कामिनी
अशी उभी रे ना.
काकी कैला आहे.
रमणला वर. अशा उभ्या रे.
साधा साधा थंडा नाही, थंड पी.
हा, ठीक आहे. चला असे उभे रे लवकर लवकर. आम्ही बाई ये. माईल द्या.
स्माइल द्या, हसा.
द्या ना ते.
आई तुझं देऊल सांजते गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उडू चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान, गाय तुझं देऊल सांजते गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उडू.
तर गाईज, आता आपण हे घागर जे आहे ते मांडवात घेऊन आलो आहे आणि आता हे घागर जे ते घरचे जे देव हाते त्यांच्यासमोर मांडले जाणार आणि त्याच्या पुढे जी परंपरा आहे ते आपण आपल्या या व्लॉगच्या माध्यमातून बघू. तर चला आता घागर घेऊन आपण देवाच्या यांगे जाऊ.